आज जेवणाबद्दलचे चित्रपट येऊन हिंदू भावना जेव्हा जागृत होतात त्यावेळेला या औरंग्याच्या अवलादींच्या पोटामध्ये पोट सुरू उठतो आणि यांच्या आतमधला राक्षस बाहेर वतीने आपण या ठिकाणी करत आहोत. पण पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांबरोबर छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय.
मराठी अस्मिता, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आमच्या सगळ्यांच्या मनातील जी भावना आहे ती व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी एकत्रित आलो होतो. महाराजांबद्दल जेव्हा कधी चांगला विषय संभाजी महाराजांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, त्यावेळेला अशा या काही नतद्रष्ट औलादी महाराष्ट्रामध्ये पसरलेल्या आहेत, त्यांच्या पोटात दुखायला लागतं आणि हे काहीतरी विरोधाभासाने काहीतरी बोलायला लागतात. त्या त्यामुळे मराठी भावना महाराष्ट्र महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाची भावना दुखावली जाते आणि त्यामुळे असे निषेध मोर्चे यांच्या विरोधात केले जातात. आणि अशा लोकांसाठी आम्ही शासनाकडे आमची मागणी आहे की यांची आमदारकी रद्द करावी. त्यांना महाराष्ट्रात राहण्याचा काही अधिकार नाही आहे. ज्या पद्धतीने यांना औरंगजेबाचं उदात्तीकरण करायचं आहे त्या पद्धतीने हे महाराष्ट्रासाठी बनलेले नाहीत. ज्या ठिकाणी महाराष्ट्राचं मीठ खातात, महाराष्ट्रामध्ये व्यवसाय करतात, महाराष्ट्रामधले पैसे करोडो रुपये कमवतात आणि शिवाजी महाराजांबद्दल आणि संभाजी महाराजांबद्दल तुम्हाला आस्था नसेल तर अशा लोकांना महाराष्ट्रात आमदारी राहण्याचा काही अधिकार नाही.
मंदिर बनवलेले आहे, तोडले नाही, याच्यावर तुम्ही काय सांगणार आहे?
यासाठी जर निषेध मोर्चा आहे. औरंगजेबाने किती जेव्हा महाराष्ट्रावर चालून आला तेव्हा त्याने किती मंदिरं तोडली, त्याने किती आमच्या महिला अबला नारींवर अत्याचार केले, किती शेतकऱ्यांना त्यांनी मारलं, किती मराठ्यांवर त्यांनी जे अत्याचार केले, हे अबू आझमीला शाळा त्याने वाचलं नसेल म्हणून मूर्खासारखं त्यांनी ते आपलं वक्तव्य केलेलं आहे.
मी दिंडोशी विधानसभेचे विभाग प्रमुख सन्माननीय वैभव भराडकर यांना सांगेल, शिवाजी महाराज की. आज आपण सगळे या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. आज जेवणाबद्दलचे चित्रपट येऊन हिंदू भावना जेव्हा जागृत होतात त्यावेळेला या औरंग्याच्या अवलादींच्या पोटामध्ये पोट सुरू उठतो आणि यांच्या आतमधला राक्षस बाहेर वतीने आपण या ठिकाणी करत आहोत. पण पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांबरोबर छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय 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 भवानी. औरंगजेब का पत्ता कड़वा है, औरंगजेब का पत्ता कड़वा है, औरंगजेब का पत्ता कड़वा है.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज. एवढी कशाला? निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. धन्यवाद.